नमस्कार मंडळी, ज्यांचं वय चाळीसच्या पुढे, चाळीस आणि पंचेचाळीसच्या पुढं आहे, त्या व्यक्तींसाठी जर आपली शरीराची प्राथमिक स्वरूपात आपलं शरीर कसं आहे हे ओळखण्यासाठी आपण फिट आहोत की नाही, चाळीसच्या पुढे आणि पंचेचाळीसच्या पुढे, त्यांना मी सांगतो एक सोपं आणि साधं गणित आहे. तुम्ही जर कशाचे सपोर्ट न घेता तुम्ही जर असे उठले, तुम्ही प्राथमिक स्वरूपात फिट आहात. म्हणून जे चाळीसच्या पुढं आहेत, पंचेचाळीसच्या पुढं आहेत वयोगटातील, त्यांनी आपलं हे शरीर आहे हे तंदुरुस्त ठेवण्यासाठी जो हलका व्यायाम असतो तो करावा, तसेच योगा करावा आणि जे काही तुम्हाला खायचं असेल ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करा. म्हणजे कसं होतं, तुम्ही जर डॉक्टरांचा सल्ला केला तर तुम्हाला जे काही शारीरिक व्याधी आहे, तुमचं जे डायजेशन होतं ते प्रॉपर होईल. म्हणजेच काय, आता थंडीचं वातावरण सुरू आहे म्हणून ते उष्ण गुणधर्म असणारे जे पदार्थ आहेत तर तुम्ही खा, ते पण प्रमाणात खा, म्हणजे त्याचे तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाही. आणि महत्त्वाचं मी नेहमी नेहमी वारंवार सांगत असतो की डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार खा, हलका व्यायाम करा. बघा, असं तुम्ही असं केलं की समजायचं तुम्ही प्राथमिक स्वरूपात फिट आहे. बघा आहे, कशाचा आधार घेतो. चला, आपली शरीराची काळजी घ्या, आनंदी राहा, समाधानी राहा. धन्यवाद.
छत्रपती झालं ग माय ग ग ग. छत्रपती झालं ग माय ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग.